Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले गावामध्ये अवैध पद्धतीनं सुरू असलेली दारू विक्री बंद करावी या मागणीसाठी महिला आणि ग्रामस्थांनी उपोषण सुरू केलं होतं. ग्रामपंचायतचे उपसरपंच नामदेव घुले, ग्रामसेवक प्रमोद जाधव यांनी ग्रामस्थांना लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेतलं गेलंय. दारू विक्री करणाऱ्या कुटुंबाचे ग्रामपंचायतच्या वतीनं देण्यात आलेले नळ कनेक्शन तात्काळ तोडलं गेलंय. तर ग्रामपंचायतच्या वतीनं वारंवार नोटिसा देऊनही त्याचबरोबर उत्पादन शुल्क विभागानं कारवाई करून देखील अवैध दारू विक्री सुरू होती. त्यामुळं ग्रामपंचायतीनं कठोर निर्णय घेतलाय. यावेळी महिला आणि ग्रामस्थांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यानंतर उपसरपंच नामदेव घुले आणि ग्रामसेवक प्रमोद जाधव यांनी जे संबंधित अवैध दारू विक्री करतात त्यांचे तात्काळ नळ कनेक्शन तोडलेत. तर ग्रामस्थांनी त्यानंतर हे उपोषण मागे घेतलंय.
नुसतं आपण ग्रामपंचायत दोष देऊन उपयोग नाही. आपण सर्वांनी एकत्र येऊन, जसं आता अनिकेत आपल्या घुलेबाळाला सांगितलं की जर एवढं करून जर ते कुणी ऐकण्यास पात्र नसतील तर त्याच्यावरती आपण सर्वांनी त्यांच्या घरासमोर जाऊन तिथं उपोषण धरलं पाहिजे. महिला मंडळानं जे कोणी असे काय विक्री करत असतील त्यांचा थोडासा पसार जो आहे त्यांच्या जो आतमध्ये जो काय असेल ते सर्व बाहेर रोडवर टाकलं पाहिजे. चांगला एकदम एक मतानं सर्वांनी त्यासाठी निर्णय घेतला पाहिजे.
अवैध दारू विक्री बंदीसाठी आपण या ठिकाणी अमर उपोषणासाठी जमलेलो आहोत. कारण गेले 8 महिने झाले आम्ही पंचायतीकडे वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा पंचायतीने यावर कोणतीही कारवाई केली नाही. त्यासाठी आज आम्ही महिला पुरुष वर्ग या ठिकाणी अमर उपोषणासाठी आलेलो आहोत. माझं एकच सांगणं आहे, पंचायतीला सरपंच, ग्रामसेवक, बाकीचे सदस्य यांनी यावर कठोर कारवाई करून ही दारू अवैध विक्री दारूबंदी केली पाहिजे. नाही यावर निर्णय घेतला तर हे असंच आमरण उपोषण चालू राहील.
अवैधरित्या 2 ते 3 जणांचे दारूचे धंदे चालू आहेत. हे दारूचे धंदे कुणाच्या आशीर्वादाने चालतात, काय चालतं याची माहिती ग्रामपंचायतीने लवकरात लवकर काढायची. आमच्या माहितीनुसार हप्तेखोर प्रशासनाच्या कारभारामुळे या ठिकाणी ही दारू विक्री चालू आहे. ही दारू विक्री लवकरात लवकर बंद झाली पाहिजे आणि या दारू विक्रीसाठी आम्ही या ठिकाणी मरेपर्यंत आमरण उपोषणाला या ठिकाणी बसत आहोत आजपासून. तर जोपर्यंत याचा प्रशासन गांभीर्याने दखल घेत नाही तोपर्यंत हे लक्षणीय उपोषण चालू राहील.
आज महिलांनी जे अमर उपोषण केलेलं आहे इथे, तर मी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व महिलांना ग्वाही देते की आपल्या गावातील दारू विक्री पूर्णपणे बंद होईल. आम्ही त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करू आणि दारू विक्री बंद करून टाकू.
आतापर्यंत ग्रामपंचायतला वेळोवेळी ग्रामस्थांनी, महिला मंडळांनी आतापर्यंत तक्रार अर्ज भरपूर दिलेला आहे, पण त्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. त्यासाठी आजपासून उपोषण आम्ही चालू करीत आहोत, सगळं महिला मंडळ, ग्रामस्थ, आणि जोपर्यंत याच्यावर निर्णय लागत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहील.
प्रत्येक वेळेस असं म्हटलेलं आहे की दारू बंद झाली पाहिजे, कोणी पिऊ नये दारू, आणि जेणेकरून दारू जर सुटली इथली सर्वांची तर सर्वांचे संसार चांगले होतील. बायकांना आता प्रत्येक गोष्टीमध्ये बायकांना काम करावं लागतं, घरामध्ये म्हणा शेतामध्ये, आपण सगळे शेतकरीच आहोत. पण नवऱ्याने जर संध्याकाळी दारू पिऊन, बाई कितीही काम करू शकेल, पण जर ती नवरा जर संध्याकाळी दारू पिऊन आला तर त्या बिचारीनं जेवढं काही कष्ट केलेलं आहे त्याचं चीज होत नाही. कारण ती प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की दोन शब्द प्रेमाने नवऱ्याने येऊन आपल्याशी संध्याकाळी बोलावं, किती कष्ट पडू, पण तो जर प्रेमाने बोलला, मुलाबाळांशी चांगला जर नाही का हसून खेळून राहिला, मुलं अभ्यास वगैरे, लहान मुलं असतील तर अभ्यास वगैरे करतात का हे पाहिलं तर त्या बाईला असं वाटतं की खरंच आज आपलं कुटुंब खूप छान आहे. मग ही दारू जर एवढी वाईट आहे तर दारू ही कोणी पिऊ नये.
अवैध दारूबंदी झालीच पाहिजे. आणि मग हे असं जर आपण जर सगळ्यांनी महिलांनी जर याच्यात भाग घेतला तर खरंच नक्कीच होईल. महिला अशी आहे का ती काय करू शकत नाही. प्रत्येक महिलांना आपल्याला सगळी सत्ता पाहिजे, आपल्याला निम्म आपल्याला आरक्षण पाहिजे, सगळं पाहिजे. मग ह्या बाबतीत आपण जसं सुखाला सामील होतो तसं दुःखाला, जसं प्रत्येक संकटाला सुद्धा आपण सगळ्यांनी एक झालं पाहिजे, असं माझा उद्देश आहे. आणि प्रत्येकाने सगळ्यांनी बी याच्यात सहभागी होऊन आणि खरंच सगळ्यांनीच ही दारू नकोच आहे. अहो आपण किती त्या दारूबद्दल आपल्याला कितीतरी त्रास होतो, आपलं घर चांगलं राहत नाही, आपलं सगळे जे आर्थिक प्राप्त प्रगती व्हायची ती आपली थांबती. दारूमुळे काय चांगलं आहे का ते? आपल्याला कोणी म्हणतं काय बाय दारुड्याचीच बायको, काय बाय दारुड्याचीच बायको, म्हणजे आपल्याला सुद्धा नाव ठेवतात ना. एक माणूस पितो पण त्याच्याबरोबर आपल्याला सुद्धा नाव ठेवतात.
अतिशय कठोर भूमिका घेतलेली आहे. आता आपण जाऊन सर्वजण का ही जी नोटीस आहे त्याच्या घरावर चिटकवणार आहे, त्याची सही घेणार आहोत सर्वजण आपण. आणि त्याच्यानंतर या नोटीस प्रमाणे त्याचं तात्काळ सर्वांच्या समोर आपण नळ कनेक्शन बंद करणार आहोत. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचं अन्न जे रेशनद्वारे मिळतात ते सर्व बंद करणार आहे. या दोन गोष्टी करूनही न थांबल्यानंतर आपण ते जे घर आहे ते शासकीय गट नंबर 941 मध्ये आहे आणि ते अतिक्रमणमध्ये आहे, तो शासकीय गट नंबर आहे आणि त्याचा जो ग्रामपंचायत मिळकत नंबर आहे तो 639 आहे. त्याची जिल्हाधिकारी, प्रांत, तहसीलदार बाकीची सर्वांची परवानगी मी घेतो आणि घेतल्यानंतर आपण तात्काळ त्याचं घर सुद्धा तिथून पाडून टाकणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे, आपण जे केलेलं, जे सुरू केलेलं जे अमर उपोषण आहे, आम्ही कठोर कारवाई करतो. त्याच्यामुळे सर्व महिला आणि पुरुष उपस्थित जे जमलेले आहे, जे सकाळपासून तुम्ही जे अमर उपोषण चालू केलेलं आहे ते तात्काळ मागे घ्यावेत. आम्ही तुम्हाला हमी देतो, आमच्या समोरच आपण कारवाई करणार आहोत, नळ कनेक्शन बंद करणार आहोत, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचं प्राथमिक स्वरूपात बंद करून टाकणार आहोत आणि याच्यातून ऐकलं नाही तर ते घर आपण पाडून टाकणार आहे. त्याच्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, आपलं उपोषण मागे घेण्यात यावं.
दारू विक्रेत्यांनी तात्काळ दारू विक्री बंद न केल्यास त्यांचं रेशनही बंद केलं जाईल असा इशारा ग्रामपंचायतीच्या वतीनं दिला गेला. तर स्वतःहून दारू विक्री बंद न केल्यास त्यांचं शासकीय जागेत जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण जमीनदोस्त केलं जाईल असाही इशारा दिला गेला. यावेळी संतप्त महिलांनी अवैध दारू विक्री करणाऱ्यांच्या घरावरती मोर्चा काढला. येत्या काही दिवसामध्ये या सर्वांनी गावात सुरू असलेली दारू विक्री बंद करावी, अन्यथा ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांच्या सर्व सुविधा बंद केल्या जातील असा कणखर इशारा उपसरपंच नामदेव घुले यांनी दिला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.